नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो थोडं खाली मित्रांनो, आपण जातेगाव या ठिकाणी बोरचा पॉईंट देण्यासाठी आलो मित्रांनो. आपलं नाव काय होतं?
बाळूभाऊ
बाळू पवार यांच्या क्षेत्रामध्ये. तर जवळजवळ एक चार पाच एकर क्षेत्र असेल. चार पाच एकर एकर क्षेत्र फिरून आपल्याला दोन ठिकाणी म्हणजे जवळ चार लाईनी भेटल्या. चार लाईनीपैकी एक चांगली लाईन भेटली. चार लाईनीपैकी ती लाईन एक फिक्स केलेली आहे आपण आणि आपण या ठिकाणी तो पॉईंट फायनल केलेला आहे मित्रांनो. त्या साईडला आहे तो पॉईंट, तुम्हाला तो फायनल पॉईंट पण मी दाखवतो. आणि मित्रांनो आता पावसाची सुरुवात झालेली, तर बऱ्याच ठिकाणी पाणी चांगलं पडलेलं आहे, पेरण्या पण चालू झालेल्या आहे. तर हे समाधानकारक म्हणजे शेतकऱ्यासाठी अमृतच आहे पहिला पाऊस म्हणजे. कारण मी आता ज्यावेळेस रस्त्यात येत होतो त्यावेळेस मी बघितलं बऱ्याच ठिकाणी साठवणीची जी प्रक्रिया असते, मी तुम्हाला सांगितलं पाणी अडवा पाणी जिरवा, तर बऱ्याच ठिकाणी साठवणीचे पण प्रयोग केलेले आहे या भागात. जातेगाव त्या साईडला कोणतं आहे बरं, ह्या साईडला हां हां वाकला वगैरे त्या साईडला, तर तिकडे डोंगर भाग आहे बऱ्यापैकी, तर त्या साईडला साठवणीच्या पाण्याची जागा भरपूर केलेली मित्रांनो.
वकला. भटाणा भटाणा
कारण ज्या वैजापूर ता म्हणजे वैजापूर तालुक्यातच, तर ज्या साईडला तुम्ही म्हणजे ड्राय एरिया आहे आपण बऱ्याच भागात बाहेर मी सांगतो की तुम्ही पाणी अडवा पाणी जिरवा या गोष्टी करा.
वैजापूरचे उजड उजड बंद झालेलं.
हो त्या मी बऱ्याच भागात हे सांगतो की पाणी अडवा पाणी जिरवा या गोष्टी सांगतो. तर मित्रांनो हे पाऊस झाल्यानंतर तुम्हाला कळतं की ही सिच्युएशन का आम्ही का सांगतो. तर त्या भागातून मी चालत होतो मित्रांनो, पाणी बघितलं, पाणी भरपूर ठिकाणी साठलेलं आहे, ज्यात म्हणजे पाण्याचा थेंब बघायला भेटत नव्हता कधी, त्या ठिकाणी आता पाण्याचे तळे दिसत आहेत बऱ्यापैकी. आणि वडे नाले जे ड्राय होते, तर मी आता आता बघितलं वडे म्हणजे असं तुम्ही समजा की एक दहाची मोटर, पाचची, सातची मोटर अशा पद्धतीने ते वडे वाहत आहे. तर मित्रांनो तो व्हिडिओ काढला नाही मी, कारण मला वेळ नव्हता म्हणून मी ते थांबलो नाही त्या ठिकाणी. पण पाणी जर बघितलं समाधानकारक पाणी भेटलं म्हणजे पावसाने आपल्याला दिलेलं आहे. आणि ज्यानंतर पेरण्या चालू आहे, त्याच्यानंतर काही क्षेत्रात माल टाकताय, काही वखर मारताय, बैलांचे जे कामं चालू झालेले आहे. तर असे बऱ्याच भागात पाऊस पडलेला आहे, बऱ्याच भागात नाही पडलेला आहे, काही ठिकाणी पडतो काही ठिकाणी नाही पडत आहे. सगळ्यांना यावर्षी खूप पाऊस होणार आहे, कारण दोन वर्षाचा दुष्काळ पाहता बोरवेलची जी प म्हणजे शेतकऱ्यांची परिस्थिती झाली पाण्याची, तर शेतकरी मित्रांनो यावर्षी बऱ्यापैकी म्हणजे चांगला पाऊस होणार आहे. कारण दोन वर्षापासून आपल्याला पा पाणी नव्हतं, तर या वर्षापासून बऱ्यापैकी आपल्याला तर चौकडच पाऊस हो अशी मी आशा बाळगतो. आणि आपण आता या क्षेत्रात पॉईंट फायनल केलेला आहे, तर मी तुम्हाला तो पॉईंट दाखवतो जाऊन तिथं. बोरचा पॉईंट आहे, चांगल्या पद्धतीचं पाणी निघणार आहे तिथं. आणि शेतकऱ्याची अपेक्षा असते पाणी निघू, फक्त आपण काय करतो माहिती आहे का, अभ्यासाच्या जोरावर लाईनी चेक करून तिथं तो पॉईंट फायनल करतो. पाणी अद्याप कोणाला दिसलेला नाही ना दिसणार आहे, कारण चेक करणार फक्त अभ्यास करून तो व्यवस्थित अभ्यास करून तो लाईनी चेक करतो. तर त्या जोरावर आपण ती लाईन फायनल केली, व्यवस्थित लाईन आहे, लोड लाईन आहे चांगल्या आणि बोर पॉईंट फायनल झालेला आहे. तर तुम्ही अजूनसुद्धा तुमच्या हातात वेळ आहे मित्रांनो, झाडं बऱ्यापैकी लावा आणि <clears throat> पाणी अडवा पाणी जिरवा, म्हणजे साठवण्याची तयारी करा आता, कारण पाऊस यावर्षी चांगला राहणार आहे. तुम्ही जर यावर्षी पाणी जर चांगलं साठवलं तर तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे नक्कीच. तर अशा पद्धतीने आपण आता तुम्हाला पॉईंट फायनल करतो आणि तुम्हाला दाखवतो मी पॉईंट कशा पद्धतीने निघालेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीचं क्षेत्र आहे आपलं, बघू शकता तुम्ही. तर या क्षेत्रात बाकी साईडला म्हणजे पाण्याचा सोर्स बऱ्यापैकी नाही आहे, झाडं बऱ्यापैकी दिसत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने जर झाडं दिसले तर आपल्याला बरं वाटतं मित्रांनो, कारण झाडं झाडं पाहिजे, झाडाची गरज आहे. झाडं नाही तर काहीच नाही मित्रांनो. बऱ्याच भागात ड्राय एरिया, परत तुम्ही या गोष्टी म्हणशाल का बोर करतोय आम्हाला, बोर नाही करत आहे, कारण जी गरज आहे ती गरज आहे, ती जे सांगतो आम्ही ते सांगतोच मित्रांनो. तर आपला पॉईंट या ठिकाणी फायनल झालेला तुम्हाला दाखवतो मी त्या ठिकाणी जाऊन. मी सुद्धा काय केलं माहिती मित्रांनो, पॉईंट तिथं काढला आणि झाडाखाली येऊन व्हिडिओ बनवला, कारण टेम्परेचर खूप आहे. थोडा पाऊस झाल्यामुळं काय झालं माहिती का, या भागात टेम्परेचरचं प्रमाण वाढलेलं आहे. टाईम खूप नाही झालेला, तर माझ्या मते बहुतेक अकरा वाजलेले, अकरा वाजेच्या दरम्यान जर एवढं टेम्परेचर असेल पूर्ण घामघूम झालेलं आहे. कॅमेरा कॅप्चर करतो की नाही माहीत नाही मला, पण मी आता त्या पॉईंटच्या ठिकाणी चाललेलो आहे. तर आपण अशा पद्धतीने पॉईंट काढला मित्रांनो इथं. आणि बाहेर जर निघालं नगर जिल्हा, नगर जिल्ह्यात पण असं नाही का पा पाण्याचं कमतरता आहे, नगर जिल्ह्यात सुद्धा पाण्याची कमतरता आहे, पण नगर जिल्ह्याच्या बाहेर जर निघालं तर अजून परिस्थिती बेकार झालेली मित्रांनो. तर हा जो आपण दगड ठेवलेला आहे इथं इथं आपण बोरचा पॉईंट फायनल केलेला आहे. आता तार पडली ती, तर इथं जवळजवळ आपल्याला तीन लाईनी भेटलेल्या आहे मित्रांनो, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आणि ईशान्य आग्नेयवायू वगैरे. तशी एक तीन लाईनीचा हा क्रॉस निघालेला आहे. थोड्या दिवसात पाऊस हवा अशी अपेक्षा आहे. पॉईंट फायनल झाला, दादा आता नारळ फोडून टाका तिथं म्हणजे. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली मला. आपण ज्या ठिकाणी आपण जातेगाव, हा म्हणजे वैजापूर तालुक्यातच आहे जातेगाव, तर त्या ठिकाणी आपण पॉईंट चेक करण्यासाठी आलतो आणि बाळू पवार हे स्वतः पाणी चेक करतात. त्यांनी पण बऱ्याच ठिकाणी म्हणजे दोन तीन ठिकाणी पॉईंट दिलेले आणि त्यांचे पॉईंट सक्सेस पण झालेले मित्रांनो. काय होतं, ज्यावेळेस तुम्ही स्वतः चेक करता ना त्यावेळेस तुम्ही स्वतः चेक करून स्वतःच्या क्षेत्रात पॉईंट घेऊन मग दुसऱ्याला द्या, सक्सेस सक्सेस ज्यावेळेस होता ना तुम्ही त्यावेळेस मग ते आम्हाला आनंद होतो मित्रांनो. तर त्यांनी असं सुरेश घुटे घुटे सर आहे, त्यांचे व्हिडिओ बघून, त्याच्यानंतर मी जे शिकवलेले व्हिडिओ, माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ बघून त्यांनी अभ्यास करून बऱ्याच ठिकाणी त्यांनी म्हणजे चांगला अभ्यास केला. त्याच्यानंतर त्यांनी पॉईंट काढले आणि त्या घरचा पॉईंट काढला मित्रांनो. त्यावेळेस फक्त काय म्हणतो, एक माणसाला नवीन नवीन असताना एक कॉन्फिडन्स थोडा कमी असतो. त्यांनी पॉईंट काढला होता, मी पण तो आले होतो, चेक केला. त्याच्यानंतर त्यांचा पॉईंट फक्त एक आमच्या पॉईंटमध्ये फक्त एक दोन तीन फुटाचा फरक पडला, म्हणून मी तो परफेक्ट पॉईंट चेक करून आता परत त्यांना रिचेक करायला लावला. तर मी तुम्हाला दाखवतो ते कशा पद्धतीने चेक करता मित्रांनो. तर बाळू पवार हे आहे आमचे मित्र. अशा पद्धतीने मित्रांनो पॉईंट चेक करू राहिले, लाईनीवर गेले बघा, रॉड ज्या पद्धतीने फिरायला पाहिजे त्या पद्धतीने फिरतोय आणि काही दिवसात ते स्वतः पाणी शोधक होऊ शकतात मित्रांनो. आता त्यांनी जी उत्तर दक्षिण लाईन चेक केली ती आता पूर्व पश्चिम चेक करताना उत्तर दक्षिण लाईन भेटती आणि उत्तर दक्षिण चेक करताना आपल्याला पूर्व पश्चिम लाईन निघत राहते. तर आता उत्तर दक्षिण चेक करताना आपलं सॉरी पूर्व पश्चिम चेक करताना उत्तर दक्षिण लाईन ही भेटली. तर अशा पद्धतीने बघा त्यांचासुद्धा म्हणजे प्रॅक्टिस. तुम्हाला काही बोलायचं आहे का?
नाही.
<laughs> काय होतं, नवीन नवीन माणसाला बोलता येत नाही. तर अशा पद्धतीने तो पॉईंट आपला फायनल झालेला आहे. त्यांनी सुद्धा दोन तीन पॉईंट चांगले हिट केलेले आहे मित्रांनो त्यांच्या गावातच. तर नक्कीच काय होतं माहिती का, तुम्ही जर पुढं जायला लागले तर आम्हाला आनंदच आहे. आता आम्ही या का म्हणजे काय म्हणतो ना, तुमच्या या कामात आम्ही सहभागी नक्कीच राहणार. जिथं आम्हाला वाटतं ते मार्गदर्शन करायचं तिथं शंभर टक्के आम्ही मार्गदर्शन करणार, कारण आम्ही शिकवतोय. आम्हाला स्वतः जर तुम्ही पाणी शोधक होत असेल तर आम्हाला कुठलीच अडचण नाही. तुम्ही शिका, आमचं शंभर टक्के तुम्हाला सपोर्ट राहणार सगळ्यांना. ज्या जिथं अडचण येईल तिथं तुम्ही आम्हाला कॉल करू शकताय, सर असो किंवा मी असो, शं आम्ही त्या भागात उभे राहणार आहे. आता सर आता पाणी शोधक मेळावा घेणारच आहे, तर आपल्याला नक्कीच तिथं जायचं आहे. अच्छा, बहुतेक तुम्ही पण येणार वाटतं पाणी शोधक मेळाव्याला.
हो, वेळ असला तर.
हां, हे पण येणार आहे पाणी शोधक मेळाव्याला. तर यांचा आता पॉईंट फायनल झालेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर कसा वाटला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त आपल्याला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं. तर धन्यवाद मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला तिथपर्यंत धन्यवाद. भेटू पुढच्या भागात मित्रांनो, धन्यवाद.